हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion worldमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की पौष्टिक असे आपले शेंगदाण्याचे ladu. तर हे जे ladu आहेत हे दोन ते तीन महिने आरामात टिकतात फ्रेंड्स, कारण की ह्यामध्ये कुठल्याही तुपाचा वापर आपण इथे करणार नाही. फक्त गूळ आणि शेंगदाणे ह्यापासून आपण हे ladu बनवणार आहोत. ठीक आहे. तर फ्रेंड्स, हे जे ladu आहेत हे मधल्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या मुलांना ज्यावेळी भूक लागते त्यावेळी हे देऊ शकता, कारण की हे पौष्टिकसुद्धा आहे आणि भूकसुद्धा मिटवणारं असं असतं. त्यामुळे तुम्ही असे ladu हे करून ठेवून दोन ते तीन महिन्यासाठी हा यूज करू शकता. तर त्यासाठी कृती बघूया. तर सुरुवातीला बघा असे शेंगदाणे मी घेतलेले आहेत. तर हे जे शेंगदाणे आहेत, जर तुम्ही पावशेर शेंगदाणे घेत आहात तर पावशेरच तुम्हाला गूळ वापरायचा आहे. तर बघा सुरुवातीला मी असं इथे शेंगदाणे जे आहेत हे गॅसवरती कढाई तापायला ठेवली आणि त्यानंतर ह्या कढाईमध्ये आपण ज्यावेळी शेंगदाणे टाकणार त्यावेळी गॅसची फ्लेम ही खूप जास्त मोठी ठेवायची नाही, कारण की ते जळून जातात. मंद आचेवरती छान असे हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि पूर्ण शेंगदाणा तयार होतपर्यंत व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला ते शेंगदाणे हलवत राहायचे आहेत आणि व्यवस्थित ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. पूर्ण वरची साल निघून जाईपर्यंत आपल्याला ते शेंगदाणे असे छान असे पूर्ण तयार करून घ्यायचे आहेत बघा. तर बघा इथे फ्रेंड्स, मी शेंगदाणे मंद आचेवरती भाजून घेतले. एकदा चेक केला की शेंगदाणा झालेला आहे का, तर नाही, मंद आचेवरती थोडासा वेळ लागतो, पण अशाच पद्धतीने आपल्याला इथे शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत बघा. त्यानंतर मी हळूहळू हळू थोडंसं थांबत थांबत मी व्यवस्थित ते शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे गावरान शेंगदाणे आहेत फ्रेंड्स, मोठे मोठे शेंगदाणे आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर त्यानंतर बघा इथे मी ते काढून घेतलेले आहेत दुसऱ्या ठिकाणी आणि आणखी शेंगदाणे मी थोडेसे भाजून घेणार आहेत. कारण तर बघा फ्रेंड्स, मी इथे दोन वेळा शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मंद आचेवरती व्यवस्थित आणि हळूवारपणे हलवत हलवत व्यवस्थित ते खरपूस भाजून घेतलेले आहेत. ठीक आहे. तर आता हे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आता तुम्ही हवं तर तुम्हाला तुम्ही साल काढू शकता, पण मी साल काढत नाही, मी तसेच ठेवते बघा. ठीक आहे. आणि तसंच वाटण करणार आहे. तर आता काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे जे वाटण आहे हे जाडसर वाटून घ्यायचे आहेत बघा. ठीक आहे. म्हणजे जास्त बारीकही करायचे नाहीत आणि जास्त मोठेसुद्धा नाही, थोडेसे जाडसर हे ठेवायचे आहेत. तर बघा इथे मी शेंगदाणे असे वाटण करून घेतले. बघा इथे दिसत असेल बाउलमध्ये की जास्त जाडसरही नाही आहे आणि जास्त ते बारीकसुद्धा केलेले नाहीत बघा. तर बघा इथे सगळे शेंगदाणे, जेवढे शेंगदाणे होते माझे तेवढे सगळे मी आता इथे व्यवस्थित जाडसर असे वाटून घेतले. त्यानंतर गूळ टाकलेला आहे. हा जो गूळ आहे हा मी फक्त कापून घेतला होता, तर हा पूर्ण गूळ त्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला ते मिक्सरला बारीक करायचं आहे. ठीक आहे. तर पुन्हा आपण मी बघा इथे हा जो गूळ आहे हा पूर्ण टाकून घेतलेला नाही, अर्धाच गूळ टाकला, कारण की अर्धा गूळ मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर असा मी अर्धा गूळ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बघा दुसरी ही पद्धत आहे की जर समजा तुम्हाला गूळ कापून पुन्हा ते त्यामध्ये टाकायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने गी गूळ हा किसून घेऊ शकता आणि किसून जरी तुम्ही गूळ घेतलात तरी तो छान मिक्स व्हायला हेल्प होते. त्यामुळे किसूनसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने गूळ कापून न घेता किसूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे मी तुम्हाला इथे बघा अर्धा गूळ जो होता तो मी तुम्हाला मिश्रण करूनसुद्धा दाखवला आहे आणि अर्धा गूळ मी तुम्हाला इथे किसणीने किसूनसुद्धा दाखवला आहे. म्हणजे दोन मेथड आहेत जेणेकरून तुम्हाला दोन्ही मेथडचा हा यूज होऊ शकतो. ठीक आहे, तर बघा इथे व्यवस्थित आपला गूळ किसून झाल्यानंतर ते जे मिश्रण आहे त्या शेंगदाण्यामध्ये, शेंगदाण्याच्या कुटामध्ये तो गूळ आपल्याला पूर्ण मिक्स करायचा असतो. तर असं का करायचं आपण, कारण की ज्यावेळी आपण असं करतो त्यावेळी गूळ सु गुळाचं थोडंसं म्हणजे गूळ पूर्ण विरघळतो आणि आपलं शेंगदाणे जे आहेत ना त्याचंसुद्धा थोडंसं ऑइल बाहेर यायला हेल्प होते. आणि त्यामुळे होतं काय फ्रेंड्स की त्यामुळे ना तुमचं हे जे आहे तुमचं जे ladu आहे ते वळण्यास तिथे हेल्प होते. म्हणजेच असं जास्त कोरडं पण वाटणार नाही आणि थोडंसं असं चिकट चिकट बनतं. बघा इथे शेंगदाणाचे थोडंसं तेल सुटलेलं आहे, प्लस इथे मी तुम्हाला तुम्ही बघू शकता की इथे आपण पूर्ण असा ओलावा तयार झालेला आहे त्या शेंगदाण्याला. ठीक आहे, तर बघा अशी व्यवस्थित झाल्यानंतर मिश्रण व्यवस्थित झाल्यानंतर मी एक तर बघा इथे वन बाय वन व्यवस्थित मी इथे ladu बनवून घेत आहे आणि तुम्हाला जसे आकाराचे हवेत, मध्यम, मोठे, छोटे, तुम्हाला जसे हवेत तसे तुम्ही तिथे ते करून ठेवू शकता. आणि तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा छान असा हा ladu एक खाल्ला तरी होऊन जातं. आणि त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे मुलांना ज्यावेळी भूक लागते त्यावेळी जर तुम्ही दुसरं काही खायला न देता, बाहेरचं खायला न देता अशा पद्धतीने जर ladu करून ठेवले आणि अशा पद्धतीचे ladu जर मुलांना खायला दिले तर ते नक्कीच पौष्टिक असतात. त्यामुळे मुलांनासुद्धा छान असं पौष्टिक खायला मिळतं. ठीक आहे, तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ की शेंगदाण्याचे दोन ते तीन महिने टिकणारे असे पौष्टिक लाडूची Recipe आज आपण इथे बघितली आहे. तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवरती blouse, dresses, nauvari sadi आणि आपल्या Recipe असे व्हिडिओज असतात फ्रेंड्स. तर फ्रेंड्स तुम्हालासुद्धा छान छान रेसिपीज तसेच तुम्हाला nauvari sadi, dresses, blouse, ब्लाऊजचासुद्धा आपल्या चॅनलवरती फ्री ऑनलाईन blouse क्लास चालू आहे फ्रेंड्स. तसेच तुम्हाला ह्या सगळ्याची आवड असेल तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.